नमस्कार, मी अमृत. स्पीड न्यूज प्रस्तुत महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण नाटक, मॉडेलिंग, वाचन, लेखन या विविध क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी घेऊन समाजासमोर आदर्श ठेवणाऱ्या अभिनेत्री आलिया पठाण यांचा जीवनपट उलगडणार आहोत. तर वळूया विशेष कार्यक्रमाकडे. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आपलं स्पीड न्यूज या व्यासपीठावर मनपूर्वक सहर्ष स्वागत. आपण अभिनयामध्ये उत्तुंग आहात किंवा अभिनयामध्ये आपण काम करत आहात, तर ही अभिनयाची आवड आपल्याला लहानपणापासून झाली की एखाद्या प्रसंगामुळे आपण या प्रवासाकडे वळलेला आहात?
नाही, ॲक्च्युली काय होतं, लहानपणापासूनच जेव्हा मी प्ले ग्रुपला होते, माझे वडील आदिल खान पठाण, माझी आजी हसीना पठाण, परत माझी आत्या शगुफ्ता पठाण, त्यांनी ना नेहमीच मला असं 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 तयार करायचे, सजवायचे. तर मी स्किट्स, ड्रामाज ह्याच्यात पार्ट घ्यायचे. मग तेव्हा असं कळायला लागलं की हां, ॲक्टिंगचा टॅलेंट आहे. तर मग हळूहळू मग मूव्हीजमध्ये चान्स भेटला, मग त्या केल्या, मग त्याला असं सक्सेस भेटलं, तर मग अभिनयामध्ये आवड निर्माण व्हायला लागली.
अगदी बरोबर. मग या चित्रपटामध्ये, विविध चित्रपटामध्ये काम करत असताना नेमकं कोणकोणते अनुभव आलेले, की वेगळा अनुभव, एखादा प्रसंग सांगता येईल काय?
हां, म्हणजे जेवढे पण आत्तापर्यंत मी चित्रपट केलेत, सगळेच अनुभव असे खूप चांगले होते. म्हणजे असं कधी वाटलंच नाही की आपण एक असं काम करत आहे. सगळं असं फनमध्ये एकदम मज्जा मज्जा सगळीकडं, तसंच सगळं वातावरण असायचं. परत सगळे लोक एकदम सपोर्टिव्ह, म्हणजे त्यांना ओळखत नसून पण एकदम पटकन ओळख व्हायची असं.
मग तो कदाचित तुम्हाला तो पूर्वगुण असल्यामुळं, अनुवंशिकतेप्रमाणे असला तो गुण असेल किंवा तुमचा लहानपणीचा हा गुण आहे, त्यामुळं तुम्हाला ती प्रत्येक समोर येणारी व्यक्ती ही आपली होऊन जायची आणि तुम्ही आपले झाल्यामुळे ती समोरची व्यक्ती आपली व्हायची. अशा प्रकारच्या आपल्याच या स्वभाव गुणामुळे हा बदल होत गेलेला आहे. तर आपल्याला अनेक पुरस्कार मिळाले या क्षेत्रामध्ये, चित्रपटाच्या माध्यमातून असले, अभिनयाच्या माध्यमातून अनेक पुरस्कार मिळाले, त्याबद्दल काय सांगू शकाल?
म्हणजे आता जसं मी सांगितलं, सगळी म्हणजे एकदम असं कोऑपरेटिव्ह टीम होती. मग जेव्हा कोऑपरेटिव्ह टीम असते ना, तेव्हा होतंच, म्हणजे चांगलं होतं जेव्हा सगळे एकमेकाला समजून घेऊन सपोर्ट करतात. त्याच्यामुळेच परत केलेली मेहनत, त्याच्यामुळेच पुरस्कार भेटले.
त्यामुळे बरं. आपल्याला शालेय जीवनातल्या काय आठवणी?
हो, आता शालेय जीवनातील तर खूप आहेत. जसं आज आमच्या 8th स्टँडर्डचा लास्ट डे होता. उद्यापासून एक्झाम्स सुरू आहेत, मग 9th आणि 10th सुरू होणार. 9th आणि 10thमध्ये बेस असतो, मग तेवढा जे फन भेटत नाही, तर जो ॲक्च्युअल फन असतो तो 8पर्यंतच असतो. मग आज आम्ही फुल मज्जा केली स्कूलमध्ये सगळ्यांनी मिळून.
अगदी बरोबर.
तर आजची मेमरी एकदम बेस्ट होती.
बरं, मग आजपर्यंतचा जो जीवन प्रवास आहे, शालेय जीवन प्रवास आणि अभिनय क्षेत्र, मग अभिनय क्षेत्राचा या शालेय जीवनावर काय परिणाम होतो काय किंवा झालाय काय?
नाही नाही, शालेय जीवनावर तर अजिबात नाही, कारण ते मेन मोटिव्ह आहे स्टडी.
अगदी बरोबर.
हां, तर मग फुल ऑन फोकस स्टडीवर. ॲक्टिंग ॲज अ हॉबी आहे, तर मग ॲक्टिंगची तर आवड आहेच, पण म्हणजे दोघांमध्ये बॅलन्स आहे की असं नाही की इथं कमी इथं जास्त. हे बॅलन्स फुल आउट होतं आहे, मग त्याच्यासोबत हे पण फुल आउट बॅलन्स होतं आहे.
अगदी बरोबर. या सगळ्या प्रवासामध्ये नेमकी खंबीर साथ तुम्हाला कोणाची आहे?
खंबीर साथ पहिल्यांदा तर माझी आजी माझी, आणि म्हणजे ती प्रत्येक वेळेस म्हणजे मला काय हवं आहे काय नको आहे ते सगळं बघते. परत माझे वडील, परत माझी आत्या, त्यांनी पण असं खूप सपोर्ट केलं आहे. म्हणजे मला जे करायचं आहे कधी थांबवलेलं नाही आहे, तुला जे करायचं आहे ते कर. आणि मग असं सगळीच आमची फॅमिली खूप सपोर्टिव्ह आहे.
अगदी बरोबर. म्हणजे सगळ्या कुटुंबातील जेवढे सगळे आहेत ते सगळ्यांचा सपोर्ट आहे आणि त्यामुळे हे यश गाठू शकलेलं आहे.
हो.
मग इतक्या कमी वयात
हो, परत माझे नाना नानी पण आहेत, त्यांनी पण असं खूप म्हणजे फुल ऑन फॅमिलीच असं खूप सपोर्टिव्ह आहे.
त्यांचा पण सपोर्ट आहे. अगदी बरोबर. मग इतक्या कमी वयात हे जे यश मिळालेलं आहे त्याबद्दल काय सांगू शकाल? इथं पण कसं पोहोचलं?
इथंपर्यंत फॅमिली सपोर्ट आणि स्वतःची जी इच्छा असते, जी आवड असते त्याच्याबद्दलच. आणि कमी वयात आता तर स्टार्ट झालं आहे, अजून खूप काय काय करायचं आहे.
म्हणजे आतापर्यंत एखादा चित्रपट जे झाले ज्याच्यामध्ये काम केले ते कोणते कोणते चित्रपट आहेत नाव सांगू शकाल?
आता मी कुडी म्हणून सगळ्यात फर्स्ट केलेलं कुडी म्हणून, तेव्हा मी 4th स्टँडर्डला होते आणि त्याला नॅशनल अवॉर्ड भेटला. मग त्याच्यानंतर मी ग्रीन कॉरिडॉर म्हणून एक मूवी केली, परत अंतः अस्ति प्रारंभ म्हणून एक मूवी केली.
जे आता नुकतं पुस्तक आता जे दिसतंय आपलं सोशल मीडियावर अंतस्ती प्रारंभ, त्याच्यावरतीच आहे तो चित्रपट.
हो. हो.
खूप छान. तर मग कामाच्या ठिकाणी नेमकं जिथं अभिनय करत असताना नेमकं कोणते कोणते अनुभव आले, एखादा अनुभव सांगू शकाल?
हो, म्हणजे सगळी लोक असं खूप सपोर्टिव्ह, म्हणजे कधी वाटलंच नाही की आपण नवीन लोकांना भेटायला. असं वाटायचं की ही सगळी आपलीच लोक आहेत, म्हणजे एकदम असं कम्फर्टेबल फील व्हायचं त्यांच्यासोबत. मग किती पण टाईम स्पेंड करा, असं वाटायचं नाही की हे कुठले तरी बाहेरचे आहेत नाहीतर कोणतरी वेगळे आहेत. आणि त्यांनी खूप असं सगळी, कारण मी लहान असायचे सगळ्यात, तर मग सगळे एकदम असं प्रेम करायचे.
बरोबर. मग आता येणारा चित्रपट कोणता आहे किंवा आता या अभिनय क्षेत्रात आपलं कुठंपर्यंत पोहोचायचं नेमकं? म्हणजे आता मराठी चित्रपट आहे आता हे केले, तर हिंदी चित्रपटामध्ये काम करणं किंवा त्याच्याही पुढं बॉलिवूड टॉलिवूडमध्ये पिक्चरमध्ये काम करण्याचं काही ध्येय आहे?
हो, नक्कीच. आता माझं एज्युकेशन पुरे 18 इयर्सपर्यंत, मग त्याच्यानंतर ना मुंबईला जाऊन बघणार हिंदी मूवीजचं आणि ट्राय करणार त्याच्यासाठी ॲक्टिंगमध्ये.
बरोबर आहे. मग अभिनय करत असताना जे आपण ज्यावेळी शूटिंग सुरू असतं त्या शूटिंगच्या दरम्यान आपल्याला जे वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव येतात, एखाद्या वेळी जो आपण शूट करतो, एखादे जो आपल्याला जो हे पाहिजे शूट, ते एखाद्या वेळी सगळ्यांचा एकाच वेळी शूट असतो, त्यावेळी एखादा त्यातला एखादा हे चुकला एखादा अभिनय चुकला तर पुन्हा पुन्हा त्यावेळी तुम्हाला कंटाळा येतो का तो पुन्हा पुन्हा शूट करत असताना?
नाही, कंटाळा असं येत नाही, कारण म्हणजे सगळे लोक करत असतात त्यांच्या त्यांच्या हिशोबाने. मग मधी काहीतरी चुकलं तर ते डायरेक्टच समजवतात. आणि आत्तापर्यंत जेवढे मी केले त्याला असं खूप सारे टेक्स तर लागले नाही, असं पटपट होऊन जायचं सगळं.
तुझ्यासारखे आणखी काही कलाकार आहेत जे आज या फील्डमध्ये येऊ इच्छितात, त्यांना काय सांगू शकशील?
त्यांना काही नाही, हे खूप चांगलं असं आहे, ॲज अ हॉबी खूप खूप छान आहे. म्हणजे आत्ता असं नाही, म्हणजे जेव्हा तुम्ही स्कूलमध्ये, स्कूलसोबत आता माझा एक्सपिरियन्स, स्कूलमध्ये सगळी लोक मला असं येऊन विचारत असतात की तू मूवीमध्ये काम करतेस, मूवीमध्ये काम, मग ते खूप छान वाटत असते तसं विचारल्यावर.
बरं, स्वतःला एक प्राऊड, वेगळं प्राऊड फील होतं.
हां, हो.
बरोबर आहे. मग हाच एक समाजसमोर आदर्श आहे.
हो.
तर खूप छान. आज या व्यासपीठाच्या माध्यमातून, स्पीड न्यूज व्यासपीठाच्या माध्यमातून समाजाला काय संदेश द्या?
स्पीड न्यूज म्हणजे हे खूप सपोर्टिव्ह आहेत. जी आता न्यू बिगिनर्स म्हणजे ज्यांनी आत्ता आत्ता सुरुवात केली आहे त्यांना एक बेटर स्कोप देण्यात, त्यांना एक डायरेक्शन देण्यात खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे.
अगदी बरोबर. पण बऱ्याच चित्रपटामध्ये काम केलेलं आहे आणि या चित्रपटामध्ये काम करत असताना शूटिंगच्या वेळी वेगवेगळे अनुभव येतात, तर त्यातला एखादा अनुभव किंवा प्रसंग आपल्याला सांगता येईल का या व्यासपीठाच्या माध्यमातून?
हो, नक्कीच. जी मी सगळ्यात माझी पहिली फिल्म केली होती पुडी, त्यात मला असं खूप एक चांगला अनुभव आला होता. आजपर्यंत ना मी असं म्हणजे आता सिटीमध्ये, कोल्हापूरमध्येच राहिले, असं विलेज एरिया कधी बघितला नव्हता. तर मग त्यावेळेस फर्स्ट टाईम होतं की मी असं विलेज, एक प्रॉपर विलेज एरिया, असं शेत, फार्म ते सगळं बघितलेलं. आणि त्यावेळी आणि रेनी सीझन सुरू होता. परत त्यावेळी भाताची, तांदळाची हे लावत त्यांनी, हां, तेव्हाच सुरू होतं आणि त्यात शूट होतं.
रोप लावून चालू असतं.
तर जेव्हा मी पहिल्यांदा तिथे गेलेले, त्यांना वाटलेलं की अरे ही तर सिटी गर्ल आहे, म्हणजे हिला जमणार नाही असं विलेज एरिया एकदम पटकन अडॅप्ट करायला.
हां,
पण तरी जेव्हा शूट झालं तेव्हा पण एकदम पटकन झालं ते, असं काय वेगळं वाटलं नाही. ते एक्सपिरियन्स एक खूप नवीन होता. आणि मग माझी फॅमिलीतलेच मला म्हणत होते की तू घरी तर एकदम असं टिपटॉप असतेस, मग तिथं जाऊन ॲडजस्ट कसं केलंस? मी म्हणलं नाही, म्हणजे असं आवड होती तर केलं ॲडजस्ट, न्यू एक्सपिरियन्सेस घेतलेत मग तिथं.
बरोबर. मग अशा अभिनय क्षेत्रात नेमकं एखाद्या अभिनेत्री किंवा अभिनेता असा कोण आदर्श आहे तुमचा, की त्याच्या पाठोपाठ आपल्याला असा आदर्श घेऊन आपल्याला देखील अशा प्रकारचे घडायचं आहे?
हो, आलिया भट, माझ्या नावासारखंच आलिया भट. म्हणजे तिनं एकदम असं एकदम खालून स्टार्ट केलेलं. तिनं पण एकता कपूरच्या इथं पहिला ऑडिशन दिलेला, मग तिथून तिला फिल्म्स भेटत गेले आणि आता ती इंडियाला इंटरनॅशनल लेवलवर रिप्रेझेंट करते. मग ती एक आयडल आहे माझ्यासाठी.
अभिनय क्षेत्रामध्ये काम करताना शिक्षण देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आता तुम्ही बोलता बोलता बोलात की चौथीमध्ये असताना मला त्या चित्रपटामध्ये काम करण्याची संधी मिळाली. मग या अभिनय क्षेत्रामध्ये जाण्याच्या अगोदर जो प्रवास होता शिक्षणाचा आणि त्याचबरोबर अभिनय क्षेत्रामध्ये गेल्यानंतर अभिनयाचा प्रवास आणि शिक्षणाचा प्रवास यामध्ये नेमका काय बदल जाणवला आपल्याला किंवा का आता काय वेगळं प्राऊड फील होतंय?
हो, म्हणजे मला ही पुडी फोर्थमध्ये भेटली, तेव्हापर्यंत फर्स्ट, सेकंड, थर्ड म्हणजे असं नॉर्मलच होतं. स्किटमध्ये ते ड्रामामध्ये होतं, पण ॲक्टिंगला एवढी इम्पॉर्टन्स नव्हती लाईफमध्ये. ते म्हणजे असं साईड बाय साईड होतं. पण जेव्हा हे फोर्थमध्ये भेटलं ते आणि त्याला एवढं सक्सेस मिळालं, मग ते माइंडमध्ये एक बसलं की हां, ॲक्टिंग पण एक हे आहे. मग त्याच्यानंतर ना रिस्पॉन्सिबिलिटी झाले, मग सगळीकडं असं चान्स भेटायला लागले. मग हे म्हणजे मी स्कूलमध्ये सांगितलं नव्हतं एवढं लवकर लवकर, पण त्यांना आपोआप कळालं आणि मग सगळे येऊन विचारतात, आत्ता पण विचारतात की तू मूव्हीजमध्ये काम करतेस काय? मग त्यांनी म्हणतात तुझा ऑटोग्राफ देऊन ठेव, नंतर ना तू मोठी होणार, तसं सगळं. मग तसं छान वाटत असते खूप. परत माझे जे फ्रेंड्स आहेत, बेस्ट फ्रेंड्स, त्यांनी पण असं सांगतात की बघा माझी मैत्रीण हिरोईन आहे, मग ते पण छान वाटते खूप.
अगदी बरोबर. म्हणजे जर तुम्ही अभिनय क्षेत्रामध्ये आहात, आता शालेय जीवन सुरू आहे, आता त्यातील तुमच्या आसपास असणारे लोक जी अगोदर तुम्हाला सामान्य लोक समजत होती, पण आज चित्रपटाच्या माध्यमातून समजतं की ही एक हिरोईन आहे आणि भवितव्यामधले एक चांगले अभिनेत्री आहे, बरोबर? तर त्यांच्या आता त्यांचाच दृष्टिकोन लगेच चित्रपटामध्ये काम केल्यानंतर, अभिनय क्षेत्रामध्ये गेल्यानंतर त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलला आणि हा बदलून देखील त्याचा तितकासा परिणाम याच्यावरती झालेला दिसत नाही. कारण हे अजूनही म्हणतात की काम करत असताना किंवा जीवनामध्ये पाय जमिनीवरती असावे असं म्हणतात आणि तोच हा जो उद्देश आहे किंवा आमच्या या प्रसार माध्यमातून लोकांपर्यंत जो संदेश द्यायचा आहे तो संदेश आम्हाला याच्यातून मिळालेला आहे की नेमकं आपण कितीही उंच भरारी घेतली, आकाशामध्ये जरी गेलो तरी पाय आपले नेहमी जमिनीवर असावे आणि तोच माणूस आयुष्यामध्ये नक्की यशस्वी होतो यातून सांगता येईल. अभिनय क्षेत्र करता करता आपल्याला शिक्षण देखील फार महत्त्वाचं आहे. आता शिक्षणही चालू आहे आणि अभिनय क्षेत्रामध्ये देखील काम चालू आहे. तर भविष्यामध्ये नेमकं तू स्वतःला कोणत्या एका लेवलपर्यंत पाहते आहेस? शिक्षण क्षेत्रामध्ये तुम्हाला एक उच्च ध्येय गाठायचं आहे की तुमच्या अभिनयामध्ये एखादं उच्च ध्येय गाठायचं आहे? नेमकं आता काय तुझ्या मनामध्ये स्वप्न आहे?
तर मला ना ॲक्च्युली नासामध्ये ॲस्ट्रॉनॉमर बनायचं आहे, पण प्रॉब्लेम काय आहे की त्याची जी एंट्रन्स एज असते ती अबाव 30 असते नासामध्ये जाण्यासाठी. मग म्हणजे असा मी ठरवलं आहे की तेव्हापर्यंत ॲक्टिंग आहेच आणि त्याच्या सोबत कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स देत राहायचे आणि मग ते नासाचं तर करायचंच.
म्हणजे अभिनय हा तुमचा हॉबी आहे आणि तो तुम्हाला एक कला म्हणून आपल्या आयुष्यामध्ये असावी जीवनाने म्हणून ते सांभाळत आहात.
हो.
पण या शैक्षणिक दृष्टीने अभ्यास करून एक नासामध्ये तुम्हाला एका उच्च पदावरती काम करायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून समाजाची सेवा करायची आहे.
हो.
एक अभिनयाच्या क्षेत्रापासून तुम्ही ही समाजसेवा करतच आहात, त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रामध्ये देखील एक उच्च ध्येय आहे आणि हाच एक समाजासमोर आदर्श आहे. तर आज या ठिकाणी आपण आलात, आपला बहुमूल्य वेळ दिलेला आहात. तर अगदी कमी वयामध्ये आपण हे यश संपादन केलेलं आहे. अगदी आता तुमचं एज आहे तर आठवी स्टँडर्डमध्ये, एट स्टँडर्डमध्ये आहे आणि त्याचबरोबर बरेच चित्रपटामध्ये काम केलेलं आहे. अभ्यासामध्ये देखील तितकीच तुमची प्रगती आहे आणि अभिनयामध्ये देखील तितकीच प्रगती आहे. आणि हे सगळं सांभाळत असताना हा एक आदर्श समाजासमोर ठेवत आहात आणि ही एक प्रेरणा आमच्या समाजाला आपण देत आहोत, तुमच्या या व्यासपीठाच्या माध्यमातून तुम्ही देत आहात. तर आपण या ठिकाणी आलात, आपला बहुमूल्य वेळ दिलात, आपली ही प्रेरणा आमच्या समाजाला नक्कीच प्रेरणादायक ठरेल. त्याबद्दल आपले धन्यवाद आणि पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.